नमस्कार मंडळी, आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत अमेरिकेतला असा एक मॉल जिथे मेंबरशिपशिवाय तुम्हाला एंट्री नाही. गुड मॉर्निंग मंडळी, तर कसे आहात सगळे? सो आज आपण चाललो आहे बघायला अमेरिकेतलं असं स्टोअर जिथे तुम्हाला जायला, एंट्री करायला तुम्हाला तिथली मेंबरशिप लागते. सो बघूया कुठलं स्टोअर आहे. Hi, good morning. So तुम्हाला आवडेल का बघायला असं स्टोअर जिथे तुम्हाला जायला मेंबरशिप कार्ड लागतं? तुम्हाला असंच जाता येत नाही, कोणी पण उठलं आणि चाललं तर असं जाता येत नाही. चला बघूया. तर ही अलिबागची पाटलीन जी अमेरिकेत राहते, स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So आज सकाळ सकाळ आहोंनी आम्हाला सांगितलं की चला, आपल्याला बाहेर जायचं आहे, आज काहीतरी वेगळं ठिकाण दाखवायला नेतो आहे आणि त्यासाठी लागणार आहे आपलं घराचं इथलं कॉन्ट्रॅक्ट, आमचं रेसिडेंटचं, नंतर resident proof, passport, driving licence जे काय असेल ते घे आणि चल. सो मला पण सरप्राईज वाटलं, म्हटलं कुठे चाललो आहे असे आपण? तर म्हटलं चला बघूया. सो आम्ही गेलो त्या स्टोअरमध्ये आणि तिथे एंट्रीलाच त्यांनी हा बोर्ड लावला होता जिथे मेंबरशिपशिवाय तुम्हाला एंट्री नाही आहे. सो आम्ही चौकशी केली, आहोंनी आधीच अप्लाय केलं होतं म्हणून ते आम्हाला कार्ड वगैरे कलेक्ट करायचं होतं डॉक्युमेंट्स दाखवून. सो आम्ही गेलो त्या स्टोअरमध्ये आणि मग त्यांनी हेल्प केली आम्हाला कुठे ते स्टोअरचं कार्ड घ्यायचं लोकेशन. तर आम्ही आलो होतो कोस्टको. हे अमेरिकेतलं स्टोअर आहे, मॉल आहे जिथे मेंबरशिपशिवाय एंट्री नाही आणि मेंबरशिप $35पासून तुमचं कार्ड ते $130 फी भरून तुम्ही वेगवेगळे असे एक्सक्लुझिव्ह बिझनेस कार्ड किंवा गोल्ड कार्ड घेऊ शकता. सो यासाठी सगळं डॉक्युमेंट्स दाखवून फोटो काढले आमच्या दोघांचे आणि दोघांना आम्हाला कार्ड त्यांनी इश्यू केले. सो ही आमची पहिलीच वेळ होती कोस्टकोमध्ये जायची. आजपर्यंत बरेच मी ठिकाणी बघितलं होतं, बरेचसे लोक म्हणतात इंडियन बऱ्याचशा गोष्टी तिथे कोस्टकोमध्ये मिळतात आणि लोक बघितले तर तिथे भरभरून ट्रॉली भरभरून घेऊन जात होते सामान. तर हे होलसेलचं त्यांचं ॲक्च्युली काय म्हणायला लागेल, शॉप म्हणता येणार नाही, ते होलसेलचं तुमचं आपलं गोडाऊन म्हणतो तसं that kind of हे आहे. म्हणजे इथे भरभरून तुम्हाला सामान, मोठे मोठे रॅक ह्यूज ह्यूज ठेवलेले होते आणि लोक होलसेलमध्ये मोठे रॅक्सच्या रॅक्स त्याचे घेऊन जात होते. अगदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये वेगवेगळ्या ऑफर्स आणि नवीन सिरीजचे मॅकबुक, नंतर एअरपॉड्स, नंतर ॲपल आयफोन, ॲपलचे वॉच आणि बरंचसं काय काय आणि गोल्ड ज्वेलरी, गोल्ड ज्वेलरीसाठी पण त्यांनी वेगवेगळे ते दिलं होतं एक्सक्लुझिव्ह, त्यांची रेंज तिथे ठेवली होती. हे न्यू सिरीज ऑफ ॲपल, काय घड्याळ ॲपलची तुमची त्याची सगळं होतं आणि कॉस्ट वाईज सगळं रिझनेबल वाटत होतं बाकी कम्पेअर टू आणि क्वालिटी वाईज हे इथे घेतलेलं लोक प्रिफर करतात. आणि त्याच्यानंतर तिथेच होतं ज्वेलरीचं पण, वेगवेगळे ज्वेलरी ऑनलाईन तुम्ही ह्याची शॉपिंग करू शकता ज्वेलरीसाठी. आणि कोस्कोचं स्वतःचं फ्लाईटसाठी वगैरे बाहेर ट्रॅव्हलसाठीचं त्यांची एजन्सीज काइंड ऑफ थिंग आहे. तुम्ही इथून सगळं ते हेल्प करतात, तुमचे ट्रॅव्हल असेल इंटरनॅशनल वगैरे फ्लाईटसाठी ते सुद्धा ते हेल्प करतात आपल्याला त्याच्यासाठी. बरंचसं मोठं नाव आहे ॲक्च्युली कोस्टको.
सो आज हे कोस्को मॉलच आपण बघणार आहोत आणि बघणार आहोत पेक्षा मी फक्त दाखवते, कारण इथे ह्यूज आहे आणि फक्त घरात लागणारं, घरातलं उपयोगी डेकोरेशनपासून टिश्यू पेपर्स, फ्रूट्स, भाज्या, नॉनव्हेज, म्हणजे जे घरातलं सामान आहे, जसं आपल्याकडे डाळी भाज्या वगैरे डीमार्टला जातो तसंच, पण हे वेगळं. हे बघितलं इथे मी जवळपास 84,000चं क्रिसमसचं ट्री. इकडे लोकांना क्रिसमसचं, जसं आपलं दिवाळी तसंच क्रिसमस मोठा सण.
त्याची घंटी आधी दिसली मला.
सो ते नंतर स्टीलची भांडी, हे एअरपॉड्स कानातल्याचे ह्याचे आयफोनचे, त्याच्यानंतर वेगवेगळं डेकोरेशन सामान होतं.
एअरपॉड 199, $200.
आता क्रिसमस जवळ आला त्यामुळे त्याचीच साठी सामान होतं. मुलांची खेळणी, नंतर असं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची नंतर चॉकलेट्स, नंतर मुलांचे छोटे छोटे कार्स वगैरे ज्यात मुलं फिरू शकतात, केटल्स आणि वेगळं वेगळं.
क्रिसमस आहे.
आणि खूप सारे थंडी, आता इकडे थंडी पडायला लागली आहे तशी म्हणता येणार नाही, पण 13-14 डिग्री वगैरे टेम्परेचर आहे 2-3 दिवस. सो थंडीचं वगैरे घालण्यासाठी कपडे नवीन नवीन आले होते आणि ह्यूज रेंज ऑफ बुक्स, मुलांचे बुक्स शाळेचे वगैरे, फ्रूट्स वेगवेगळ्या प्रकारचे.
पुस्तकं वगैरे आहेत.
हे डाळिंब, मी एक डाळिंब $2ला म्हणून घेताना थोडासा विचार केला, पण आहोने उचलून एक पूर्ण क्रेट घेऊन घेतलं त्याचं.
एक क्रेक पूर्ण घ्यायला लागेल.
सो हे आपल्या बायकांचं आणि नवऱ्याचं थिंकिंग वेगवेगळं असतं, बट हे ती वेगळी गोष्ट आहे. बट इथे एक वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स वगैरे मिळाले आणि ह्यूज रेंज होती. बाहेरच्या साईडला त्यांनी वेगवेगळे फ्रूट्स, अगदी ॲपल कलिंगडपासून, वॉटरमेलॉन, मस्कमेलॉनपासून, किवीपासून आणि आता क्रिसमस जवळ आल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या लाखो वाईन्सचे त्यांचे इथे ॲक्च्युली स्टोरेज त्यांनी केलं होतं. ब्रँड्स होते डिफरंट आणि अगदी ह्यूज मोठ्या मोठ्या बॉटलसुद्धा ह्याच्या होत्या. गोल्फचे सामान होतं, बरंच होतं. ह्या ह्यूज वाईन एक $100ला वाईनची बॉटल होती. सो अशा वेगवेगळ्या वाईन्स तिथे, म्हणजे पूर्ण अर्ध्यापेक्षा जास्त स्टोअर क्रिसमसमुळे की thanks giving आहे त्यांचं आता, सो त्याच्यामुळे सगळं त्याच्यामध्येच भरलं होतं वाईन्समध्ये. आणि मेडिकल म्हणजे तिथे मेडिसिन, तुमचं ब्युटी आणि बरंचसं सामान, म्हणजे सगळंच तुम्हाला जे तुम्हाला गरजेचं आहे ते सगळं अवेलेबल होतं आणि लोकं येतात. मी म्हटलं काय इथे एवढं की लोकं अगदी सगळं भरभरून घेऊन जातात. एक तर लोकं आम्ही बघितले की तिथे पेप्सी आणि सगळं मोठं पॅकेटचे पॅकेट ह्यूज असे भरून गेलं. आणि इथे एक बाई नावाचं मला ब्रँड दिसलं, सो मराठी सॉन्ग आठवलं ते बाई म्हणून. सो आणि ॲक्च्युली फ्रोझन आणि ऑर्गॅनिक फूडचं वेगळं सेक्शन आहे. थंडी वाजली तिथे जाऊन. पूर्ण मी ह्याच्यातच एका ह्याच्यात दाखवू शकत नाही, पण मी आयडिया देते की कोस्कोमध्ये काय काय मिळतं. आणि मग लाईनला थांबलो. हे बघा, हे मोठं एवढं सगळं सामान घेऊन चाललेले लोकं ह्यूज. मग तिथे लेडी होत्या, त्यांनी आम्हाला हेल्प केली आणि इथे बॉक्स ठेवलेले असेल जर पिशव्या नसेल आणला तुम्ही तर. आणि एवढं फिरून भूक लागली असेल तर समोरच एक छोटंसं रेस्टॉरंट पण आहे इनसाईड त्यांचं इन हाऊस इथे, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बर्गर्स, स्लायडर्स, नंतर फ्राईज आणि पिझ्झा असं काही काही मिळतं, सलाड्स वगैरे आणि कोल्ड्रिंक. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. Thank you.